सिंहगडावर आल्यानंतर या ठिकाणी खूप जुनी अशी आपल्याला या ठिकाणी दिसेल ते. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. आपण आलेलो आहोत या सिंहगडाच्या वाड्यामध्ये. या ठिकाणी खूप अशा जुन्या वस्तू या ठिकाणी पडलेल्या आहेत, खुर्च्या, लोखंड वगैरे. आणि या बाजूला जे काही जुने आंघोळीचे बाथटब आहे ते देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. आणि खूप जुनी अशी वास्तू म्हणता येईल किंवा एक घर म्हणता येईल, ते आता या ठिकाणी पूर्ण पडण्याच्या दृष्टीने आहे. कधीही ते ढासळू शकते. त्याच्यामध्ये आपण या ठिकाणी येत असताना स्वतःची काळजी घ्यायची आहे. क खूप असा अवघड या ठिकाणी आहे. इथे छोटीशी ही रूम आहे. पाठीमागे आपण इथे पाहू शकतो, आपण त्याला पोर्च म्हणू शकतो. या पोर्चमध्ये इथे लिंबूचं झाड आहे, त्याच्यासोबतच एक फणसाचं देखील झाड आहे, पण त्याला तर काय आपल्याला काही दिसत नाही सध्या तरी काहीच नाही, परंतु होतं असं आपण म्हणू शकतो. या ठिकाणी अजून एक खोली आहे. ही खोली संपूर्ण या ठिकाणी पडलेली आहे. जसा जसा काळ बदलत जाईल तस तसे या वास्तू नामशेष होत चालल्या आहे. यांचं आपण जतन केलं पाहिजे. या ठिकाणी खूप सुंदर आहे. या ठिकाणी एक आपल्याला छोटासा हौद दिसत आहे, खोल आहे, आपण पाहू शकतो जपून. जर त्यात काय असलं तर आपल्यासाठीच ते हानिकारक असेल. एक छोटासा हौद किंवा गुफा म्हणू शकतो आपण त्याला. गुफा तर म्हणता येणार नाही, पण हौदच म्हणू शकतो, जिथे जेणेकरून या हौदामध्ये पाणी ठेवलं जात असेल. या पडलेल्या खोलीचं इथे शक्यतो फोटो लावला जात असेल. संपूर्ण खोली ही पडलेली आहे आणि पडण्याच्या मनस्थितीत आहे. आपण जर इकडं आलात तर सांभाळून या, आपली काळजी घ्या आणि आपल्यालाही त्रास होणार नाही आणि गडकिल्ल्यांनाही इजा होणार नाही याची दक्षता घ्या, जेणेकरून हे गडकिल्ले आपल्यासाठी आणि आपण त्यांच्यासाठी आहोत हे जर आपल्याला याचं भान आलं तर खूप बरं होईल. या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करू. खूप कठीण दिसतंय, पण आतमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी एक छोटीशी खोली आहे. इकडं इकडं पण गेल्यानंतर इकडं आपण पाहू शकतो काय आहे. इकडं एक कपाट आहे.
कधी पण असा हा प्रवास करत असताना खूप साऱ्या गोष्टींना सामोरे जावे लागते. खूप मोठा वाडा आपण म्हणू शकतो या ठिकाणी आहे. खूप कठीण या ठिकाणी दिसत आहे. काही रहस्य असेल या वाड्याचं. या ठिकाणी आपल्याला बाहेर दोन तोफा सुद्धा दिसत आहे. या दोन तोफा या ठिकाणी आहे. संपूर्ण हा वाडा हा उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. खरंच खूप सुंदर रचना याची केलेली आहे.